ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात मी निलिमा आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. मंडळी, उन्हाळा ऋतू संपून आता पावसाळा ऋतू सुरू झाला आहे. जवळपास सगळीकडेच मान्सूनचं आगमन झालंय आणि ऋतू बदलाचा आपल्या आरोग्यावर जसा परिणाम होतो तसाच आपल्या पशुधनावर, आपल्या पाळीव प्राण्यांवर होतो. त्यामुळे पावसाळ्यात पशुधनाची आपल्याला जास्त काळजी घ्यावी लागते. आपल्याकडे पारंपरिक पद्धतीने शेती केली जाते, पण शेतीला पूरक जोड व्यवसाय म्हणून आपण पशुपालन, कुक्कुटपालन करतो, कारण चांगला आर्थिक फायदा आपल्याला या व्यवसायातून होतो. महाराष्ट्रात तर मोठ्या संख्येने पशुपालन केलं जातं, पण पशुपालन या व्यवसायातून फायदा होत असला तरी तेवढी रिस्क पण असते, म्हणजे तेवढं आपल्याला काळजी पण घ्यावी लागते. पशुपालन करत असताना विशेषतः पावसाळ्यामध्ये आपल्या पाळीव प्राण्यांच्या आरोग्याची काळजी म्हणजे त्यांच्या राहण्याची जागा, निवारा, स्वच्छता, त्यांचं अन्न व्यवस्थापन, याबरोबरच लसीकरण, त्यांचे औषध उपचार अशा अनेक गोष्टींचा यामध्ये समावेश असतो. तर आपण हे पशुपालन व्यवस्थापन नेमकं कशा पद्धतीने करू शकतो, त्यांची पावसाळ्यात कशी काळजी घेऊ शकतो, या तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं आजच्या कार्यक्रमातून आपण बघणार आहोत. आपला आजचा विषय आहे पावसाळ्यात पशुधनाची घ्यावयाची काळजी आणि या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आज आपण आपल्या स्टुडिओत आमंत्रित केलं आहे डॉक्टर रविंद्र जाधव यांना. सरांची थोडक्यात मी आपल्याला ओळख करून देते. पशुवैद्यक पशुविज्ञान महाविद्यालय, उदगीर, जिल्हा लातूर येथे सर सहाय्यक प्राध्यापक म्हणून सध्या कार्यरत आहेत. गेल्या पंधरा वर्षापासून सर या क्षेत्रात कार्यरत आहेत, त्यामुळे प्रदीर्घ असा अनुभव त्यांना या क्षेत्रातला आहे आणि त्याच अनुषंगाने आज आपल्याला सर मार्गदर्शन करणार आहेत. नमस्कार सर, कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
सर, पावसाळ्यात होणारे आपल्या पाळीव प्राण्यांवर, पशुधनावर जे काही विपरीत परिणाम होता तर त्याची आपण नेमकी कशी काळजी घ्यायची या विषयाच्या अनुषंगाने आज आपण आपल्या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. तर पावसाळ्यात वातावरणात जे काही बदल होतात त्याचा आपल्या पशुधनावर नेमका काय परिणाम होतो?
पावसाळ्यामध्ये जे काही दमट आणि कोरडं वातावरण असतं त्याच्यापासून जनावरांमध्ये शारीरिक ताण येतो आणि त्या ताणामधून जनावरांमध्ये विविध संसर्गजन्य आजाराची लागण होण्याची शक्यता असते.
हं, हं.
त्याचबरोबर पावसाळ्यामध्ये संततधार पाऊस चालू राहिला तर वातावरणातील तापमान अचानक कमी होऊन त्याचाही पशुधनाच्या शरीरावर विपरीत परिणाम होतो.
हं, हं.
त्याचप्रमाणे पावसाळ्याच्या ऋतूमध्ये वेगवेगळ्या कीटकांची उत्पत्तीही मोठ्या प्रमाणावर होत असते आणि हे कीटक विविध संसर्गजन्य आजाराचा प्रादुर्भाव करण्यास कारणीभूत ठरतात. त्याचप्रमाणे चराऊ जनावरांमध्ये पावसाळ्याच्या दिवसामध्ये विविध प्रकारच्या जंतांचा प्रादुर्भाव हा वाढून आलेला दिसतो आणि म्हणून या विविध घटकांमुळे पावसाळ्यामध्ये पशुधनाच्या आरोग्यावर त्याचा विपरीत परिणाम होत असतो.
हं.
आजार जर झाला, त्याची तीव्रता जास्त असेल तर पशुधनामध्ये मरतूक होते, त्यांचं उत्पादन घटतं, वजनवाढ घटते आणि एकूणच याचा शेतकऱ्याच्या अर्थार्जनावर विपरीत परिणाम होतो.
हं, हं. अच्छा. म्हणजे आपल्या उत्पन्नावर त्याचा थोडक्यात आपल्याला परिणाम दिसून येतो.
हो,
सर, पण मग जर पावसाळ्या ऋतूत आपल्या पशुधनाची, आपले जे काही गाई, म्हशी, पाळीव प्राणी आहे यांचं आरोग्य निरोगी ठेवण्यासाठी आपण कशा प्रकारे उपाय केले पाहिजे किंवा काय आपण व्यवस्थापन केलं पाहिजे नेमकं?
पावसाळा सुरू होण्यापूर्वीपासून आपण जर पावसाळ्याचं व्यवस्थापन केलं तर आपण आपल्या पशुधनास निश्चित निरोगी राखण्यात यशस्वी ठरू.
हं, हं.
यामध्ये सर्वात प्रथम पावसाळा सुरू होणं होण्यापूर्वी आपण आपल्या पशुधनाला विविध संसर्गजन्य आजारांप्रती प्रतिबंधात्मक लसीकरण करून घेणं अपेक्षित आहे.
हं, हं. अच्छा.
यामध्ये घटसर्प, फऱ्या यासारखे संसर्गजन्य आजार असतील किंवा शेळ्या मेंढ्यांमधील आंत्रविषार आजार असेल, यांवर आपण जर पावसाळ्यापूर्वी लसीकरण करून घेतलं तर या साथीच्या आजारांपासून आपण आपले पशुधन वाचवू शकतो.
हं, हं.
त्याचबरोबर आपल्याला पावसाळ्यादरम्यान जनावरांचा गोठा व निवारा यांचं व्यवस्थापन असेल, जनावरांचं खाद्य साठवणूक असेल किंवा आहार व्यवस्थापन असेल, त्याचबरोबर जंत निर्मूलन आणि बाह्य कीटक निर्मूलन या विविध बाबींवर आपण जर लक्ष दिलं आणि वेळोवेळी त्या गोष्टी करत गेलो तर आपण आपल्या पशुधनाला या पावसाळ्यामध्ये त्यां त्यांचं आरोग्य निरोगी राखू शकतो.
हं, हं. अच्छा. हं, हं. पावसाळ्यात आपण काळजी घेऊ शकतो. आता तुम्ही निवारा म्हटले सर, म्हणजे जनावरांचा गोठा खरं तर ही महत्त्वाची गोष्ट आहे. तर कसा असला पाहिजे, म्हणजे आपले जास्ती प्रमाणात पाळीव प्राणी असतील किंवा आपलं अगदी छोटं पशुपालन केंद्र जरी असलं तरी साधारण पावसाळ्यात आपला गोठा किंवा त्यांची निवाऱ्याची जागा कशी असली पाहिजे?
ग्रामीण भागामध्ये भूमिहीन किंवा अल्पभूधारक शेतकरी हे प्रामुख्याने शेतीला जोडधंदा म्हणून पशुपालन हा व्यवसाय करत असतात आणि बहुतांश वेळा त्यांच्याकडे पक्का गोठा उपलब्ध नसतो आणि मग ते शेतातील कोणत्या तरी झाडाखाली किंवा कच्च्या निवाऱ्यामध्ये आपल्या पशूंचा नि निर्वाह करत असतात आणि त्यापासून त्यांना उन्हाळ्यामध्ये वगैरे आपण संरक्षण देऊ शकतो.
हं, हं. अच्छा. हं, हं. अच्छा.
परंतु पावसाळ्याच्या दिवसांमध्ये जर तसा कच्चा निवारा असेल किंवा झाडाखाली संरक्षण दिलं असेल तर पशुधनाला आपण पावसापासून किंवा थंड वातावरणापासून वाचवू शकत नाही आणि मग त्यापासून जनावरांना विविध आजारांची लागण होऊ शकते.
हं, हं.
आणि म्हणून पावसाळ्यामध्ये आपल्याला सर्व पशुधनास पक्का निवारा देणं अपेक्षित आहे, जेणेकरून आपण पावसापासून आणि थंड वातावरणापासून आपल्या पशुधनास संरक्षित करू.
गरजेचं आहे. हं, हं. म्हणजे थोडक्यात आपला गोठा हा स्वच्छ आणि निरोगी आरोग्य तिथे असलं पाहिजे.
असलं
आता पावसाळा म्हटला म्हणजे संसर्गजन्य आजार होतातच, जास्त प्रमाणात कीटक, माशा आढळून येतात. तर अशा पशु म्हणजे आपले जे पशुधन आहे यावर नेमका कोणकोणत्या कीटकांचा प्रादुर्भाव जास्त दिसून येतो?
तर पावसाळ्यातील दमट व उष्ण वातावरण हे विविध कीटकांच्या उत्पत्तीसाठी अत्यंत अनुकूल असं वातावरण समजलं जातं आणि त्यामुळे आपल्याला पावसाळ्याच्या दिवसामध्ये अगदी आपल्या परिसरामध्ये सुद्धा विविध कीटकांची उत्पत्ती होताना दिसते.
अच्छा. स्वच्छता ठेवावी लागते.
यामध्ये माशा असतील, गोचीड असतील, गोमाशा असतील, पिसवा असतील यांचा प्रादुर्भाव आपल्याला पशुधनामध्ये जास्त प्रमाणात आढळून येतो.
हं, हं.
आणि हे जे कीटक आहेत ते कीटक जनावरांच्या अंगावर, त्यांच्या शरीरावर चावा घेऊन उदरनिर्वाह करत असतात आणि त्यामुळं त्या चाव्यामुळे जनावरांना असह्य वेदना होतात, त्यांचं खाण्यापिण्यावरील लक्ष विचलित होऊन त्यांच्या उत्पादकतेवर विपरीत परिणाम होतो.
हं, हं. अच्छा.
आणि त्याचप्रमाणे हे जे कीटक आहेत, गोचीड असतील, चिलटा असतील, मच्छर असतील, हे विविध संसर्गजन्य आजारांना संक्रमित करू शकतात.
हं, हं.
म्हणजेच माणसामध्ये जसा डे डेंग्यू आजार मच्छरामार्फत सं संक्रमित होतो, त्याच पद्धतीने जनावरांमध्ये विविध प्रकारचे गोचीड ताप, जे की प्रजीव प्रजीवजन्य आजार आहेत, ज्याच्यामध्ये पावसाळ्यामध्ये सरा, थायलेरिया, बबेशिया, अनाप्लाझ्मा यासारखे प्रजीवजन्य आजार कीटकांमार्फत मार्फत संक्रमित होतात.
डेंग्यू, मलेरिया. हं, हं. हं, हं. अच्छा. हं, हं. हं, हं.
त्याचप्रमाणे तिव्यासारखा विषाणूजन्य आजारी पावसाळ्यामध्ये पशुधनामध्ये मोठ्या प्रमाणावर संक्रमित होतो आणि एकूणच चावा घेतल्यामुळे असह्य वेदना होणे आणि विविध आजारांचं संक्रमण होणे याच्यातून कीटकांचा प्रादुर्भावाचा पशुधनाच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतो.
अच्छा. हं, हं. आता तुम्ही संसर्गजन्य आजारांचं बोललात सर, तर साधारण म्हणजे आता नेमके मुख्य आजार कोणते जे पावसाळ्यात जास्त प्रमाणात होतात आणि आपण काय पूर्वनियोजन केलं पाहिजे किंवा त्याची लक्षणं काय असतात, म्हणजे लगेच समजेल की हा आजार आता पाळीव प्राण्यांना झाला आहे.
पावसाळ्यामध्ये साथीचे आजार प्रामुख्याने जीवाणूजन्य आजार आपल्याला पशुधनामध्ये आढळून येतात, ज्यामध्ये पावसाळ्याच्या सुरुवातीला गोवंशामध्ये असेल घटसर्प, फऱ्या हे आजार प्रामुख्याने आढळून येतात.
हं, हं. अच्छा.
तर शेळ्या मेंढ्यांमध्ये आंत्रविषार हा आजार आढळून येतो आणि या सर्वच आजारांची तीव्रता ही जास्त असल्याने साधारणतः आपल्याला बऱ्याच वेळा लक्षणं पाहायला भेटत नाहीत आणि लक्षणं पाहायला भेटली तर ती त्या आजाराच्या जी काही कारणीमीमांसा आहे त्याच्याशी अनुसरून असतात.
हं, हं. हं, हं.
जसं की घटसर्प या आजारामध्ये जबड्याच्या खाली सूज येणे आणि श्वासोच्छवासास त्रास होणे ही प्रमुख लक्षणं दिसून येतात.
अच्छा.
फऱ्या या आजारामध्ये जो कोणता बाधित पा पाय असेल त्या पायाच्या स्नायूंवर मोठ्या प्रमाणावर सूज येते आणि आपण हाताने दाबून बघितलं तर चरचर असा आपल्याला आवाज ऐकू येतो.
अच्छा.
या सर्वच आजारांमध्ये आपल्याला खाणंपिणं सोडणं आणि मो भरपूर ताप येणं ही प्रमुख लक्षणं दिसतात आणि सोबत ही त्या त्या आजाराला अनुसरून लक्षणं आपल्याला दिसू शकतात.
आमची माती आमची
पाळीव प्राण्यांमध्ये हे जे काही आजार होता याला लसीकरण करणं गरजेचं असतं की औषध उपचार देऊन ते बरे होऊ शकतं?
लसीकरण हे सर्वात उत्तम उपाय आहे, कारण आपण आजार होणार नाही याची जर काळजी घेतली तर आपला खर्च असेल किंवा जनावरांची होणारी मरतूक याच्यातून होणारा तोटा असेल तो आपल्याला टाळता येतो.
हं, हं.
आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये पशुसंवर्धन खात्यामार्फत साधारणतः मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये या विविध संसर्गजन्य आजारांच्या प्रती प्रतिबंधात्मक लसीकरण केलं जातं.
हं, हं.
यामध्ये गोवंशामध्ये घटसर्प आणि फऱ्या या आजाराचं लसीकरण केलं जातं, तर शेळ्या मेंढ्यामध्ये आंत्रविषार आणि घटसर्प या आजाराचं लसीकरण प्रामुख्याने केलं जातं आणि साथीच्या आजारांना आळा घातला जातो.
आता आपण जे काही आजार सांगितले लसीकरण करण्यासाठी, तर हे लसीकरण पावसाळ्यात करायचं की पावसाळ्यापूर्वी करणं गरजेचं आहे?
हे लसीकरण पावसाळ्यापूर्वी करणं गरजेचं आहे, कारण लस दिल्यानंतर किमान एकवीस दिवसाचा कालावधी आपल्याला द्यावा लागतो, तरच त्या जनावरांमध्ये आपल्याला चांगल्या प्रकारची प्रतिकारशक्ती निर्माण करता येते.
हं, हं.
आणि म्हणून मे महिन्याच्या पहिल्या किंवा जास्तीत जास्त दुसऱ्या आठवड्यापर्यंत आपण सर्व पशुधनाचं लसीकरण करून घेणं अपेक्षित आहे.
हं, हं, हं. गरजेचं असतं. सर, आता आपण लसीकरण, औषध उपचार या मुद्द्यांबद्दल तर आपण बोलतोच आहे, म्हणजे आपण बाह्य काळजी काय असते म्हणजे प्राण्यांची ती घेतोच, पण जेव्हा पावसाळ्यासारख्या ऋतूत आहाराचा प्रश्न येतो, ऋतू बदलला म्हणजे आपल्या मानवी आरोग्यावरही आपल्याला आहार बदल करावा लागतो, तर साधारणतः आपण या प्राण्यांचा आहार कसा ठेवला पाहिजे किंवा त्याचं काय व्यवस्थापन केलं पाहिजे?
पावसाळा म्हटलं की सर्वत्र आपल्याला हिरवा चारा मुबलक प्रमाणात दिसून येतो आणि पशुपालकही त्या कालावधीमध्ये मुबलक आहे म्हणून बहुतांश पशुधनास हिरव्या चाऱ्यावरच त्याची गुजारणा करतात आणि त्या हिरव्या चाऱ्याच्या फक्त देण्यामुळे पशुधनामध्ये विविध व्याधी जडू शकतात.
हं, हं. हं, बरोबर. हं. अच्छा.
त्यामध्ये शेळ्या आणि मेंढ्यामध्ये बहुतांश प्रकार प्रमाणात आपल्याला आंत्रविषार या संसर्गजन्य आजाराची साथ दिसून येते. जर शेळ्या मेंढ्यामध्ये मोठ्या प्रमाणावर कोवळे लुसलुशीत गवत देण्यात आले तर त्याच्यातून या साथीचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते.
हं, हं.
त्याचप्रमाणे गाई म्हशी असतील, शेळ्या मेंढ्या असतील यांमध्ये फक्त हिरवा चारा देण्यात आला तर त्यांच्यामध्ये हागवण किंवा पोटफुगी यासारखे आजारसुद्धा जडू शकतात.
हं, हं.
आणि म्हणून आपल्याला फक्त मुबलक आहे म्हणून हिरवा चारा न देता आपल्याला सर्वच पशुधनाला त्याच्या उत्पादकतेच्या अनुसार संतुलित आहार देणं अपेक्षित आहे, ज्याच्यामध्ये
अच्छा. म्हणजे केवळ पावसाळा आहे म्हणून हिरवा चारा न देता आपण संतुलित आहार दिला पाहिजे.
संतुलित आहार देणं अपेक्षित आहे, ज्याच्यामध्ये हिरवा चारा असेल, वाळ वाळलेला चारा असेल किंवा सुका चारा असेल, खुराक असेल आणि खनिज क्षार मिश्रण असेल, या सर्वांचा आपण एकत्रित विचार करून गरजेप्रमाणे त्यांचं आहार व्यवस्थापन केलं पाहिजे, जेणेकरून त्यांना ह्या व्याधींपासून टाळता येईल.
हं, हं. सर, आता पावसाळ्यात संसर्गजन्य आजार होतात, तसे साथीचे आजार पण होतात, तर प्राण्यांमध्ये कुठले आजार आढळून येतात साथीचे आजार जर आपण विचार केला तर?
आपण आत्ताच चर्चा केली की विविध जीवाणूजन्य आजार ज्याच्यामध्ये घटसर्प, फऱ्यासारखे गोवंशातील आजार असतील, आंतरविषारसारखे जीवाणूजन्य आजार जे की शेळ्या मेंढ्यामध्ये असतील ते आपल्याला मोठ्या प्रमाणावर आढळून येतात.
हं, हं. हं, हं, हं.
त्याचबरोबर स्तनदा हा आजार जरी आपल्याला दुधाळ जनावरांमध्ये संपूर्ण वर्षभर पाहायला भेटत असेल तरीही पावसाळ्यामध्ये या आजाराचे प्रमाण आपल्याला वाढलेले दिसून येते.
हं, हं. हं, हं. मी याचबद्दल विचारणार होती सर, की सध्या गाई किंवा म्हशी म्हणजे जे दुभते जनावर आहे त्यांच्यामध्ये स्तनदाह हा आजार आढळून येतो, तर याचे साधारण लक्षणं काय आहे आणि काय काळजी घेतली पाहिजे शेतकऱ्यांनी यासाठी?
दुधाळ जनावरांना जेव्हा स्तनदाह या आजाराचा प्रादुर्भाव होतो तेव्हा जे पण बाधित सड आहे त्या सडाला सूज येणे, वेदना होणे आणि त्या सडातून खराब प्रतीचं दूध बाहेर येणं किंवा दू दूध काढताना आपण जर पाहिलं तर बाकीच्या सडांपेक्षा त्या सडातील दूध खराब असेल, त्याच्यामध्ये गाठी येतील किंवा पू असेल किंवा रक्त येणं असं आपल्याला दिसून येतं आणि या लक्षणावरून आपण त्या आजाराचं निदान करू शकतो आणि मग पशुवैद्यकाकडून आवश्यक तो उपचार करून घेऊ शकतो.
हं, हं. अच्छा. हं, हं. हं, हं. आणि पावसाळ्यातच जास्त प्रमाणात होणारा आजार आहे का?
पावसाळ्यामध्ये गोठ्यामध्ये आपण किती प्रयत्न केला गोठा स्वच्छ आणि कोरडा ठेवण्याचा तरी पण कधीकधी वातावरणामुळे, थंड वातावरणामुळे असेल किंवा उन्हाची कमतरता असेल तर अशा वेळी गोठ्यामध्ये आपल्याला ओलसरपणा किंवा चिखल आढळून येतो आणि अशा वातावरणामध्ये गोठ्यामध्ये विविध जीवाणूंची वाढ ही मोठ्या प्रमाणाने होत असते आणि हे जीवाणू दूध दुहण्यानंतर सडातून जर त्या जीवाणूंचा दुधाळ जनावराला संसर्ग झाला तर आपल्याला स्तनदाह या आजाराची लक्षणं त्या जनावरांमध्ये दिसून येतात.
हं, हं. हं. अच्छा. हं, हं, हं. हं, हं. यासाठी उपचार काय आहेत सर आणि?
यासाठी पशुवैद्यकाच्या सल्ल्याने आपण योग्य तो उपचार करणं अपेक्षित आहे, परंतु या आजाराचा आपल्या पशुधनास प्रादुर्भाव टाळण्यासाठी आपण पावसाळ्यामध्ये ज्या काही प्रतिबंधात्मक उपाययोजना आहेत त्या अंमलात आणणं अपेक्षित आहे, ज्याच्यामध्ये आपण गोठा स्वच्छ आणि कोरडा ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
हं, हं.
त्यानंतर दूध काढल्यानंतर दुधाची दुग्धनलिका ही साधारणपणे अर्धा तास उघडी राहते आणि अर्ध्या तासापर्यंत आकुंचन पाहून ती पूर्णपणे बंद होत असते आणि म्हणून या अर्ध्या तासामध्ये त्या सडातून संक्रमण, जीवाणूंचं संक्रमण होण्याची शक्यता ही जास्त असते आणि म्हणून दूध दुहण्यानंतर या जनावरांना जर आपण चारा दिला तर साधारणतः अर्धा तास ही जनावरे चारा खात राहतात, खाली बसत नाहीत.
हं, हं. अच्छा. हं, हं.
त्या दरम्यान दुग्धनलिकेची जी काही ओपनिंग आहे ती बंद झाली की जीवाणूंचा होणारा संसर्ग आहे तो आपल्याला टाळता येतो.
हं, हं.
त्याचप्रमाणे दूध काढल्यानंतर ताबडतोब चारही सड जर आपण प्रतिजैविक किंवा निर्जंतुकीकरण द्रावणामध्ये जर आपण बुडवले तर त्याला आपण टी डिपिंग असं म्हणतो.
हं, हं. हं, हं.
ही एक प्रतिबंधात्मक उपाययोजना आहे.
अच्छा. हं, हं, हं.
निर्जंतुकीकरण द्रावणामध्ये आपण चारही सडं बुडवल्यामुळे जंतूंचा होणारा संसर्ग आपल्याला बऱ्यापैकी प्रमाणात कमी करता येतो.
हं, हं. कमी कमी होतो. अच्छा.
त्याचप्रमाणे दूध काढताना सडामध्ये दूध शिल्लक राहणार नाही याची काळजी घेणं अपेक्षित आहे, कारण दूध हे शेवटी जीवाणूंसाठी अन्न म्हणून काम करत असतं आणि म्हणून जेव्हा आपण पशुपालक आपल्या दुधाळ जनावरांचं दूध दोहन करत असतो तेव्हा संपूर्ण दूध काढलं जाईल याची काळजी घेणं अपेक्षित आहे.
हं, हं. हं, हं. बरोबर.
बाधित दुधातून माणसालाही विविध आजारांचं संक्रमण होऊ शकतं आणि म्हणून ते टाळण्यासाठी ज्याही सडाला किंवा ज्याही जनावराला स्तनदाह आजाराची बाधा आहे त्या जनावराचं दूध आपण काही कालावधीसाठी मनुष्याच्या आहारामध्ये आणणं टाळलं पाहिजे.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं. औषध उपचार आणि आपण लसीकरण तर करतोच या सगळ्यावर, पण प्राथमिक उपचार म्हणून व्यावसायिक काय करू शकता, आयुर्वेदिक उपचार किंवा घरगुती, म्हणजे जास्त संसर्ग प्राण्यांना होऊ शकत नाही असं?
संसर्गजन्य आजारांच्या बाबतीत बोलायचं झालं तर आपण त्यांचं आहार व्यवस्थापन व्यवस्थित केलं आणि त्यांची प्रतिकारशक्ती उच्चतम ठेवण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला शक्यतो आजार टाळता येतात.
हं, हं.
परंतु जेव्हा केव्हा आजाराचं संक्रमण आपल्या पशुधनास होणार आहे तर तेव्हा बऱ्यापैकी पावसाळ्याच्या दिवसामध्ये संसर्गजन्य आजार असल्याने आपण पशुवैद्यकाच्या सल्ल्याने त्याला योग्य तो उपचार करून घेणं अपेक्षित आहे.
हं, हं. गरजेचं असतं. सर, मला आणखी एक महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे की पावसाळ्यामध्ये आपण पाळीव प्राण्यांना प्यायला पाणी देतो, त्यातून संसर्ग होतो किंवा ते जेव्हा उघड्यावर जातात तेव्हा पाण्यामध्ये पानवेली असतात, शेवाळ असतं किंवा त्यांना पर्णकृमीचा त्रास होतो, तर ह्या आजाराची लक्षणं काय आहे आणि त्यासाठी आपण काय काळजी घेतली पाहिजे मग?
आता हा व्यवस्थापनाचा महत्त्वाचा भाग आहे की आपण जसं आहाराचं व्यवस्थापन करतो तसंच आपण पशुधनाच्या पिण्याच्या पाण्याचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे.
हं, हं. गरजेचं.
ऋतू कोणताही असेल तरी पण आपण त्या जनावराला स्वच्छ पाणी मुबलक प्रमाणात पिण्यासाठी उपलब्ध राहील याची काळजी घेणं अपेक्षित आहे.
हं, हं.
अन्यथा ही जनावरं जर असं दूषित झालेलं पाणी पिले तर त्याच्यातून त्यांना विविध आजारांची लागण होऊ शकते.
हं.
अगदी ज्या भागामध्ये पावसाचं प्रमाण जास्त असतं अशा ठिकाणी लेप्टोस्पायरोसिस सारखे आजार जनावरांमध्ये पावसाळ्यादरम्यान आपल्याला पाहायला भेटू शकतात, जे की दूषित पाण्यामुळे जनावरांमध्ये होण्याची शक्यता असते.
अच्छा. सरासरीपेक्षा काही वेळा जास्त पाऊस होतो सर, किंवा अचानक ढगफुटी किंवा एखाद्या ठराविक ग्रामीण भागात पूर येतो, तर अशा अतिवृष्टी महापुराच्या याच्यात आपण आपल्या काय दक्षता घेतली पाहिजे आपल्या पाळीव प्राण्यांची? बऱ्याच वेळेस गाय, म्हशी अशी पाळलेली किंवा मेंढ्या, शेळ्या, कुक्कुटपालन करणाऱ्यांना सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतं, त्यावेळेस काय केलं पाहिजे?
अतिवृष्टी किंवा महापूर ही एक आपत्ती आहे आणि आपत्ती व्यवस्थापनामध्ये पशुधनाबरोबर माणूस असेल किंवा इन्फ्रास्ट्रक्चर असेल यालासुद्धा बाधा होते.
हं, हं.
परंतु जेव्हा केव्हा महापुराची आपत्ती येत असते, प्रशासन सर्वात प्रथम त्या भागातून, बाधित क्षेत्रातून मनुष्य ज्या मनुष्यांना सेफ ठिकाणी किंवा सुरक्षित ठिकाणी नेण्याचं काम करत असतात.
हं, हं.
त्या तेवढंच महत्त्वाचं आपल्याला पशुधनाला सुद्धा बाधित क्षेत्रातून सुरक्षित ठिकाणी नेणं अपेक्षित आहे. आपण पाहिलं असेल की ऑगस्ट दोन हजार एकोणीस साली सांगली आणि कोल्हापूरच्या महापुरामध्ये बहुतांश जनावरे यांची महापुरामध्ये मोठ्या प्रमाणात मरतूक आपल्याला दिसून आलेली आहे आणि आपत्ती व्यवस्थापनामध्ये कुठंतरी कमतरता असल्यामुळे एवढं जास्त पशुधन त्यावेळी बाधित झालेलं आहे.
हं, हं. हो, कोल्हापूर. हं. हं, हं.
आणि म्हणून आपत्ती व्यवस्थापनाच्या वेळी जेव्हा केव्हा एखाद्या भागामध्ये अतिवृष्टी किंवा महापूर याच्याबद्दल शासनामार्फत ज्या काही उपाययोजना सांगितल्या जातात त्या पशुपालकांनी पाळणं गरजेचं आहे. आणि जर चुकून त्या भागामध्ये त्या पद्धतीनं जर जास्त प्रमाणात महापूर आलेला असेल तर माणसांबरोबर पशुधनाचंही त्या भागातून सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करणं गरजेचं आहे.
हं, हं, हं.
त्यांना त्या ठिकाणी योग्य निवारा, चारा आणि पाण्याची व्यवस्था करणं गरजेचं आहे. काही जनावरं आजारी असतील तर त्यांना गरजेप्रमाणे औषधोपचार देणं गरजेचं आहे. आणि अशा परिस्थितीत महापुराच्या परिस्थितीमध्ये परत कीटक असतील, जंतांचा प्रादुर्भाव असेल किंवा विविध संसर्गजन्य आजार हे परत डोकं वर काढत असतात आणि म्हणून त्या काळामध्ये परत गरजेप्रमाणे प्रतिबंधात्मक लसीकरण करून घेणे असेल, जंत निर्मूलन असेल किंवा कीटकनाशक फवारणी करून बाह्य परजीवी निर्मूलन असेल, यासारख्या बाबींवर सुद्धा पशु पशुपालकांनी लक्ष देणं गरजेचं आहे.
हं, हं. हो, हो. हं, हं, हं. थोडक्यात म्हणजे माणसाप्रमाणेच आपण पाळीव प्राण्यांचीही अशा वेळेस काळजी घेणं गरजेचं आहे.
हो,
त्यांनाही तेवढंच प्राधान्य दिलं गेलं पाहिजे.
नक्कीच.
आणखी एक मुद्दा म्हणजे सर, हा खरा प्रश्न खूप दुर्लक्षित होतो, पण बऱ्याच वेळा आपले जे उघड्यावर शेळ्या, मेंढ्या, गाय, बैल असे प प पाळीव प्राणी असतात, तर त्यांना सर्पदंश होतो ग्रामीण भागात आणि तो शेतकऱ्यांना कळतही नाही. तर काय म्हणजे त्याचे साधारण लक्षण काय आहे आणि जर आढळून आलं तर प्राथमिक उपचार म्हणून आपण काय करायला हवं?
पावसाळ्याच्या दिवसामध्ये जोमाने वाढणारं गवत आणि सर्प बाहेर येणं याचं प्रमाण वाढल्यामुळे उरलेल्या ऋतूंशी तुलना करता पावसाळ्यामध्ये सर्पदंशाचं प्रमाण आपल्याला पाळीव पशुधनामध्ये जास्त दिसून येतं.
हं, हं. हं, हं, हं.
आता आपल्या देशामध्ये पाहायला गेलं तर विषारी सर्पांच्या चार प्रजाती आहेत, ज्याच्यामध्ये नाग असेल, मण्यार असेल, हे जे दोन विषारी साप आहेत ते शक्यतो मज्जासंस्थेशी निगडीत किंवा मेंदूशी निगडीत लक्षणं दाखवतात.
अच्छा. हं, हं, हं.
तर फुरसे आणि घोणस हे जे दोन विषारी साप आहेत त्यांचा जर सर्पदंश झाला तर आपल्याला जनावरांमध्ये रक्ताशी निगडीत म्हणजे रक्तविषबाधेशी निगडीत लक्षणं आपल्याला दिसून येतात.
हं, हं. दिसून येतं.
परंतु सर्वप्रथम पशुपालकाचं आपल्या पशुचं निरीक्षण चांगलं असणं अपेक्षित आहे, जेणेकरून सर्पदंश होताना किंवा झाल्यानंतर लगेच त्या गोष्टीची कल्पना येणं अपेक्षित आहे.
हं, हं.
साधारणपणे सर्पदंश झाल्यानंतर बाधित जनावरांमध्ये चलबिचल होणे, उड्या मारणे किंवा ओरडणं अशी आपल्याला लक्षणं दिसून येतात.
हं, हं. अच्छा.
ज्या भागामध्ये शरीराच्या सर्पदंश झालेला आहे त्या भागामधून रक्तस्राव होताना आपल्याला दिसू शकतो आणि साधारणतः अर्धा एक तासामध्ये बाधित पायामध्ये आपल्याला सूज आलेली दिसून येते.
हं, हं. अच्छा.
एवढी प्रमुख लक्षणं जर आपण पाहिली आणि त्याच्यानंतर जर आपण पशुवैद्यकाचा सल्ला घेतला तर आपण योग्य पद्धतीनं सर्प उपचार करू शकतो.
हं, हं. म्हणजे प्राथमिक अवस्थेत आपण उपचार करू शकतो. याबरोबरच सर, पावसाळा ऋतूत कुठलाही आजार जास्त वाढतो, कारण जंतू, कीटक याचा संसर्ग होतो आणि प्राण्यांना तर बऱ्याच वेळा शेतीत काम करताना जखम होते किंवा दुसऱ्या कारणामुळे होते. तर आणि गाय, बैल किंवा शेळ्या ज्यांच्या खुरांना म्हणजे पावसाळ्यात ओलावा असतो, जखम होते, तर अशा वेळेस काय काळजी घेतली पाहिजे?
ज्या भागामध्ये सतत पाऊस चालू असतो त्या भागामध्ये जी काही चराऊ जनावरं आहेत, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने शेळ्या आणि मेंढ्या यांचा जा खुराचा जास्त काळ जर पाण्याशी संपर्क राहिला तर ते खूर मऊ पडून त्याच्यामधून जीवाणू संसर्ग होऊन फुटरॉट किंवा खूर कुजणे हा आजार शेळ्या मेंढ्यामध्ये प्रामुख्याने जास्त प्रमाणात आढळून येतो.
हं. हं, हं. हं, हं, हं. ओलावा जास्त असतो पाऊस. हं, हं, हं. हं.
आणि तो आजार टाळण्यासाठी आपल्याला किमान आठवड्यातून एकदा त्या जनावरांच्या खुराची तपासणी किंवा निरीक्षण करणं अपेक्षित आहे आणि गरजेप्रमाणे कॉपर सल्फेट असेल किंवा झिंक सल्फेट असेल यांच्या डिप्स बनवणे.
हं, हं.
डिप्स म्हणजे एखाद्या ट्रेमध्ये, खोलगट ट्रेमध्ये त्या कॉपर सल्फेटचं द्रावण बनवणं किंवा झिंक सल्फेटचं द्रावण बनवणं आणि त्या खड्ड्यातून त्या जनावराला चालायला लावणं, जेणेकरून त्या केमिकलचा त्याच्या खुराशी आणि पायाशी संपर्क येईल आणि त्याच्यापासून फूटरॉट किंवा खुरकुजणे या आजाराला आळा घालण्यास मदत होते.
हं, हं, हं. अच्छा. खूप छान माहिती तुम्ही देतायत सर, पण आपला आता कार्यक्रमाची वेळ संपत आली, तर समारोपाकडे वळताना जाता जाता आपल्या शेतकरी बांधवांना आणि कुक्कुटपालन, पशुपालन करणाऱ्या व्यावसायिकांना काय सल्ला द्याल?
पावसाळा ऋतू म्हणजे विविध आजारांचं माहेरघर असल्यामुळे आपल्याला पावसाळ्यामध्ये आपल्या पशुधनाची निवाऱ्याच्या बाबतीत असेल, प्रतिबंधात्मक उपाययोजनांच्या बाबतीत असेल, ज्याच्यामध्ये जंत निर्मूलन आहे, कीटक निर्मूलन आहे, लसीकरण आहे, या बाबींची काळजी सर्व पशुपालकांनी घेणं अपेक्षित आहे.
हं, हं, हं.
आहाराचं चांगल्या पद्धतीने व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. संतुलित आहार देणं अपेक्षित आहे.
हं, हं.
फक्त हिरवा चारा देणं पशुपालकांनी टाळलं पाहिजे, जेणेकरून त्यांच्या पशुधनाचं आरोग्य उत्तम राहील.
थोडक्यात संतुलित आहार पावसाळ्यात दिला पाहिजे. तर मंडळी, पावसाळा आता सुरू झाला आहे आणि जशी आपण आपल्या आरोग्याची काळजी घेतो तशीच आपण आपल्या पशुधनाची काळजी घेणंही तितकंच गरजेचं आहे. मग यामध्ये त्यांची स्वच्छता, आहार, निवारा, औषध उपचार किंवा लसीकरण हे किती गरजेचं आहे हे आपण आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून जाणून घेतलं. जर आपण या सगळ्या गोष्टींची काळजी घेतली तर निश्चितच पशुपालन या व्यवसायातून आपल्याला आर्थिक फायदा होऊ शकतो. तेव्हा निश्चितच या सगळ्या गोष्टींचा विचार करा. आणि धन्यवाद सर, आपण आज दूरदर्शनच्या स्टुडिओत आलात आणि अतिशय उपयुक्त अशी माहिती दिली, आपल्या शेतकरी बांधवांना छान मार्गदर्शन केलं, याबद्दल दूरदर्शनच्या वतीने मी आपले आभार व्यक्त करते.
धन्यवाद.
धन्यवाद.